नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची सर्वांची आवडती मालिका म्हणजेच तुला शिकवीन चांगला धडा. आता हिचा शेवटचा भाग लवकरच तुम्हाला पाहायला भेटणार आहे, परंतु कसा आणि काय होणार चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही जे आता बघताय चारुलता मॅडमची मालिकेमध्ये एंट्री झाल्यामुळे सगळेच प्रेक्षक वर्ग खूप खुश आहेत, परंतु कित्येक जण अशा कमेंट करत आहेत की लवकरात लवकर योग्य ते टर्न दाखवा आणि मालिकेचा शेवट करा. तर मित्रांनो, असंच काय घडणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना असे कित्येक लोकांना हा देखील प्रश्न पडलेला आहे की मालिकेमध्ये जी चारुलता दाखवलेली आहे तीच भुवनेश्वरी तर नाही ना? तर असा खूप जणांना प्रश्न आहे. तर ह्याचं उत्तर आहे की ती भुवनेश्वरी नाही, ती जी चारुलता म्हणूनच मालिकेमध्ये एंट्री दाखवलेली आहे. तर इकडे अधिपती अजून देखील भुवनेश्वरीचा शोध घेताना पाहत आहेत तुम्ही सगळेजण, परंतु हे पाहून खूप प्रेक्षक वर्गांना नाराजी व्यक्त केलेली आहे. प्रेक्षक वर्गांना वाटते की अधिपतीने आता भुवनेश्वरीची वाट नाही पाहिली पाहिजे, कारण की चारुलताला त्यांनी तिची आई मानले पाहिजे आणि त्यांच्यासोबतच अधिपतीने नीट व्यवस्थित राहिलं पाहिजे. परंतु अधिपती स्वतःच्या बापासोबत कसा राहतोय हे सगळ्यांना माहीतच असेल, कारण की चारुहास सरांसोबत अधिपतीचे जे काही नातेसंबंध आहेत हे अजिबात देखील चांगले नाही, हे आत्तापर्यंत या मालिकेमध्ये दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्या लोकांना वाटतं की चारुहास सरांसाठी आम्हाला वाईट वाटतंय, कारण की त्यांच्यासोबत अधिपती जसा राहतोय ते अजिबात देखील कोणाला देखील न पट पटण्यासारखं नाही आहे, कारण की अधिपतीने तसं त्यांच्यासोबत राहायला नाही पाहिजे. तर इकडे आता अक्षराला देखील प्रश्न पडलेला असतो की जर भुवनेश्वरी मॅडम पुन्हा जर माघारी आल्या तर काय घडेल, कारण की मित्रांनो तुमच्या सगळ्यांना माहितीच आहे की कोणती जरी मालिका असेल तर पूर्ण आणि पूर्ण ट्विस्टनी भरलेली असते, कारण की काही जरी घडलं तरी तुम्हाला मालिकेमध्ये नवीन नवीन ट्विस्ट पाहायला भेटतातच. तर आता खूप लोकांचं असं म्हणणं आहे की ह्या मालिकेचा योग्य तो शेवट झाला पाहिजे आणि मालिकेमध्ये भुवनेश्वरीला पुन्हा दाखवलं नाही पाहिजे. पण मी तुम्हाला सांगतो की मालिकेमध्ये पुन्हा भुवनेश्वरीची एंट्री होणार आहे, ते पण कसं, कारण की मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे की भुवनेश्वरी घर सोडून निघून गेलेली आहे, पण भुवनेश्वरी नेमकी कुठे गेलेली आहे हे अजूनपर्यंत कोणाला देखील माहीत नाही. कारण की खूप लोकांना हेच वाटत असतं की जी चारुलता मॅडम दाखवलेली आहे तीच भुवनेश्वरी आहे, पण असं काही नाही. कारण की मित्रांनो मालिकेमध्ये पुन्हा अधिपतींच्या आईची एंट्री दाखवलेली आहे, परंतु आता तोपर्यंत चारुहास सर जसं त्यांना वाटत असतं तसं त्या भुवनेश्वरीच्या विरोधात जाऊन सगळं काही करण्याचा प्रयत्न करत असतात. तिकडे अधिपतीने अजूनपर्यंत चारुहास सरांना स्वतःच्या बापाचा दर्जा दिलेला नसतो, त्याच्यामुळे खूप प्रेक्षक वर्गांनी या मालिकेवरती अशी नाराजी व्यक्त केलेली आहे की जर स्वतःच्या बापाला जर ह्या मालिकेमध्ये कोणतं देखील स्थान दाखवलेलं नाही तर या मालिकेचा काय उपयोग आहे, कारण की समाजाने नेमका कोणता संदेश घ्यायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. तर सगळ्यांचं अगदी बरोबर आहे, कारण की अधिपती ज्याप्रमाणे चारुहास सरांसोबत वागताना या मालिकेमध्ये दाखवलेलं आहे ते पूर्णपणे चुकीचंच आहे. पण शेवटच्या भागामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की अधिपतीला स्वतःच्या चुकीची जाणीव होती, अधिपती स्वतः चारुहास सरांची माफी मागताना देखील तुम्हाला पाहायला भेटेल आणि मालिकेचा शेवट असाच होईल. आणि शेवटी मित्रांनो भुवनेश्वरी जरी आली तरी तिला देखील त्या घरामध्ये कोणतं देखील स्थान मिळणार नाही. तर ह्याचा पार्ट टू लवकरच येईल, नेमकं कसं आणि काय घडणार आहे हे सांगण्यासाठी तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं याबाबत काय मत आहे हे प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.